Suraj foundation group of Navkrishna valley school and junior college, Kupwad एमआयडीसीच्या वतीनं प्रवीण लुंकड यांचा 69वा वाढदिवस मोठ्या उत्साहात आणि विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. यावेळी त्यांना त्यांच्या शैक्षणिक, क्रीडा आणि सामाजिक योगदानाबद्दल गौरवण्यात आलं. प्रवीण लुंकड यांनी शिक्षण आणि क्रीडा क्षेत्रात भरीव योगदान दिल्याबद्दल राज्यपालांच्या हस्ते साई सेवा संस्था मुंबई यांच्यामार्फत क्रीडारत्न पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. त्यांच्या या दूरदृष्टीमुळं आणि प्रेरणेनं अनेक विद्यार्थ्यांना शिक्षण, कला, क्रीडा या क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करता आली आहे. सकाळी नवकृष्णा व्हॅली स्कूलच्या वतीनं सांगली जिल्हास्तरीय निमंत्रित क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. त्यानंतर जयसिंगपूरमधल्या ज्ञानगंगा हायस्कूलचा विद्यार्थी अभय भोसले यानं नवकृष्णा व्हॅली स्कूलच्या एकाच वेळी 10 विद्यार्थ्यांशी बुद्धिबळ खेळून विजय संपादन केला. त्याचा रोख रक्कम आणि पारितोषिक देऊन गौरव करण्यात आला. वाढदिवसानिमित्त ऑनलाईन पद्धतीनं केक कटिंग करण्यात आले. विद्यार्थ्यांना व्यायामाची आवड वृद्धिंगत व्हावी हा हेतू ठेवून सर्व मुलांना रोप स्किपिंग भेट म्हणून देण्यात आले. संस्थेच्या संचालिका संगीता पागनीस यांनी प्रवीण लुंकड यांच्यावर कविता सादर केली. एन जी कामत यांनी शुभेच्छा देत मुलांना मार्गदर्शन केलं. यावेळी नेत्र तपासणी आणि स्त्रीरोग आरोग्य तपासणीही करण्यात आली. वाढदिवसानिमित्त आज मराठी माध्यमामध्ये नेत्र तपासणी आणि महिलांची आरोग्य तपासणी करण्यात आली. यामध्ये नेत्रतज्ज्ञ डॉक्टर सुरेश वाघ यांच्या सुदर्शन मल्टी स्पेशालिटी I hospital, Sangli यांच्या वतीनं विद्यार्थी आणि पालक यांची नेत्र तपासणी तसंच डॉक्टर सुभाष कोळेकर, डॉक्टर संतोष आवळे यांच्यामार्फत स्त्री आरोग्य तपासणी करण्यात आली. या शिबिराचा सर्व पालक, विद्यार्थी, सूरज फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी आणि कर्मचारी यांनी लाभ घेतला. या कार्यक्रमाला संस्थेचे पदाधिकारी, शिक्षक वृंद तसंच चिदंबर कोटी, भास्कर रमेश चराटे, दीपक वायचळ यासारखे मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी अधिकराव पवार, प्राचार्य, नवकृष्णा व्हॅली मराठी माध्यम, उपप्राचार्य प्रशांत चव्हाण, admin officer Raghunath Satpute, IT incharge Rajendra Pachore, Dattatray Mule, account विभाग प्रफुल्ल प्रमुख श्रीशैल मोडगी, IIT मेडिकलच्या प्रमुख अश्विनी माने आणि गुरुकुल वसतिगृहाचे प्रमुख प्रदीप पाटील तसेच स्पोर्ट्स इन्चार्ज विनायक जोशी आदी मान्यवर उपस्थित होते.